जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. तुम्ही बघितलं असेल ना, आपण आता जातोय आज तोरणागडावरती. छत्रपती शिवरायांनी जेव्हा रायरेश्वराच्या पठारावर स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, त्याच्यानंतर जो किल्ला पहिला घेतला तो होता तोरणा. तोरणागडाचं नाव तोरणा का पडलं हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर आता जाऊया तोरणागड बघायला. शुभ सकाळ मंडळी, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण येऊन थांबलो नेहमीप्रमाणे आपल्या मित्राची वाट बघत. आपल्याकडे आज हा घोडा आहे, ह्या घोड्यावरून आपल्याला त्याच्या तोरणागडावरती जाताना सूर्यदेवाचा नमस्कार केला, जाताना बाप्पांना पण दर्शन घेतलं, बाप्पांचं दर्शन झालं, मग निघालो आपण तोरणागडाकडे. तोरणागड पुण्यापासून पन्नास किलोमीटर भरतो. सकाळी जाताना एक दोन घोट चहाचे मारले आणि प्रवास सुरू केला आपला तोरणागडाकडे. जाताना हा असंख्य सुंदर असा रस्ता लागतो. तोरणागडाच्या पायथ्याशी जिथं मोठं पार्किंगचं आहे तिथं तुम्ही तीस रुपये पार्किंग देऊ शकता यांच्याकडून. तीस रुपयाचं पार्किंगचा आपण पर्स घेतला आणि चालू केला प्रवास आपण तोरणागडाकडे. रस्ता तर असला भयंकर आहे भाई, चालता या नाही, घसरतंय नुसतं, डायरेक्ट पाय स्लिप होते ते. तुम्ही कसला बी बूट घाला, फेल आहे.
नाही, कुठलाही ब्रँड आणा,
सकाळचे आठ वाजून तीस मिनटं झाले ते, आपण केली चढाई.
हे काय अनका ताकदच
जसं जसं वर येईन तसं तसं दम लागायला लागलाय,
दमाचा तर विषय नाही हो, पण
घसरतंय लय बेकार बाबा. पाऊस नाही त्याच्यामुळे तर बरं आहे जरा, हे सगळं मोकळं आहे आता. मुश्किल का पहाड.
सामना करते हुए Torna Fort.
आपण सकाळी लवकर चढाई केली होती, एवढं धुकं होतं की तोरणागड पूर्ण धुक्यात झाकून गेला होता. आणि हा बाजूला बोर्ड लागलेला आहे, ॲक्शन कॅमेरा.
और भाई का channel like share subscribe comment सब करना.
आपले दोन चाहते भेटलेत आपल्याला.
<laughs>
हाँ, दो चाहते भाई.
Maharashtra one of the best state,
हाँ, best है Mountains के लिए, ट्रैकिंग
हाँ, one of the best.
mountains, घाटी बिटी एकदम कडक.
के लिए, ट्रैवलिंग के लिए, ये सब चीज़ें बहुत है.
वाटरफॉल देखने गए थे कभी?
बहुत गए हैं मैं,
हाँ भाई,
आओ भाई,
मेरे भी एक दो फोर्टी बचे, बाकी सब कवर कर दिए, सब राजगढ़, सिंहगढ़, सब सब सारी जगह जा चुके हैं.
हाँ वाह भाई वाह.
भाग मत से.
दादा कैसा लग रहा है आपको? आप आपको ऊपर आ रहे हो थोड़ा थोड़ा,
बहुत अच्छा लग रहा है, धीरे धीरे एक्साइटमेंट बढ़ रही है.
बहुत क्लास जिसको बोले. देखना चाह रहा हूँ मंजिल पे पहुंच के खुशी कैसी लगती है.
ऊपर से जाके कैसा व्यू दिखेगा,
तो चलिए देखते हैं हम, बने रहिए हमारे साथ.
बने रहिए हमारे साथ.
बने रहिए हमारे साथ. ओ भाई, इधर इधर वहां मत बैठ, यहाँ सारी थकावट खत्म होती है।
और ये जो नए नए फूल आए अभी.
वाओ।
मित्रांनो, तुम्हाला ही समोर जी दिसत आहे ना, ही गुंजवणी नदी आहे आणि तिच्या समोर दिसणारा हा बाजूचा हा परिसर खूप छान असा हा दृश्य आहे. सकाळी तुम्ही याल ना, तुम्ही बघू शकता, कधी पण या तुम्ही.
अभी आप बोलोगे कि मराठी में क्यों नहीं बात करते हैं, तो हम वैसे ही मराठा, लेकिन हिंदी में इसलिए बोलते कि बाहर के लोगों को भी दिखाना है कि हमारा हमारा महाराष्ट्र कैसा है और हमारे जो बाप ने करके रखा है हमारे लिए वो बहुत बड़ी चीज़ है और हम इसको अच्छी तरीके से रखेंगे, क्लीन रखेंगे, इसकी देखभाल देखभाल करेंगे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून आपल्या स्वराज्याचे तोरण बांधले. हाच तो तोरणा किल्ला ज्याचे नाव पहिले प्रचंडगड होते, परत नामांतर करून याचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागड केले. तोरणा किल्ला समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे तीन फूट उंचीवर आहे आणि हा किल्ला चढण्यासाठी सोपा आहे. तुम्ही येऊ शकता इथं, फक्त गर्दी नसेल त्यावेळी या. आपण आता तर अर्ध्यातच पोहोचलो आहे, तोपर्यंत एवढा धोका आहे तुम्ही बघू शकता. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात हा वेल्हे गावाशेजारी असणारा तोरणागड येतो. इथं तुम्ही येताना तुमच्या मोटरसायकलीने येऊ शकता. खाली बाईक पार्क करायचे आणि तिथून सरळ वरती यायचं. येताना तुम्ही हा पाऊलवाटाने येऊ शकता. आता पायऱ्यांचा काही सहवास दिसत नाही जास्त, या पायवाटाने तुम्ही येऊ शकता. वरी तसं तसं सगळं धुक्यात जात होतं. अर्ध पार केलं असं अचानक धुकं यायचं, अचानक ऊन यायचं. नशिबात पाऊस नाही, नाहीतर इथं चालताना लय आपदा होते. डायरेक्ट वर चढायचे आता इथनं पकडायला ही अशा दोऱ्या बिऱ्या आहेत काहीतरी, घसरायचे लय चान्सेस आहेत इथनं. पडला की डायरेक्ट खाली गरगरत जाते. आता तर लय भयंकर पॅच आहे ही. जसं तानाजी मालुसरे घोरपडीवरून चढले होते तसं आपण ह्या दोरीवरून चढणार आहे आता. घोरपडीला ज्यांनी जसं बांधलं होतं पाठीला दावं आणि गडावर चढले होते कोंढाण्यावरती, तसंच आपण तोरण्यात चढाई करणार आहे आता. वरती आलं की आपल्याला दिसतो असा हा सोनकीच्या फुलांनी भरलेला तोरणागड आणि धुक्यात हरवलेला हा किल्ला. वरी जसं जसं येईल ना तसं खूप धुकं आहे, कारण आता चालू आहे ऑक्टोबरचा महिना आणि थंडीमध्ये खूप धुकं असतंच.
अमरी से
डांबरी तर नाही, इथं सगळं खडकाचा रस्ता आहे. इथं जे स्थानिक लोक असतात ते स्वतः त्यांचे <clears throat> इथं बटाटे भजी, कांदे भजी किंवा काकडी वगैरे विकायला ठेवतात.
इसलिए हम अभी खड्डे खड्डे से जा रहे
पण आपण लवकर आलो त्याच्यामुळे अजून तर त्या काय आलं नाहीत मावशी.
आणि आता माघारी येताना आपण खाणार आहेत.
हा, महाराष्ट्र शासनाच्या गड संवर्धन विभागाने रस्त्याची थोडीशी डागडुगी केलेली दिसते आपल्याला. आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत बेनी दरवाजापाशी. इथून खाली तुम्ही बघू शकता मित्रांनो, काहीच दिसत नाही, सगळं धुकं आहे. आपण सकाळी लवकर आलोय आणि आता म थंडीचा दिवस चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर थंडी आहे इकडं सकाळी.
बिनी दरवाजाच्या पायथ्याशीच असणारा हा धबधबा आपण पाहिला. इथं थोडेसे फोटो काढले आणि आपण सुरुवात केली बिनी दरवाजाने गडावर जाण्यासाठी. हा तो रस्ता आहे. पाऊस जर नसला तर धुकं खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि आताच पाऊस संपून गेल्यामुळे ह्या ज्या दगड आहेत, ज्या पायऱ्या आहेत, या शेवाळलेल्या आहेत. म्हणजे जास्त पाऊस पडून पडून याचं एक वरची जी जागा आहे ती पूर्ण शेवाळलेली आहे. त्याच्यामुळे इथून चालताना खूप नीट चालावं लागतं, नाहीतर खाली. बिनी दरवाजाकडे जाताना इथं आपल्याला खूप माकडे पण दिसतात, कारण इथून जाताना नीट जावं लागतं, नाही तर थोडीशी जर चूक झाली तर ते आपलं खूप महागात पडू शकते. मायला ह्यो बसलाय ह्याला धरायला. पायऱ्यावरून वरती आलो की आपण हा दिसणारा आपल्याला बिनी दरवाजा आहे. याचे दोन बुरुज दिसत आहेत, भरभक्कम असे ह्याचे स्ट्रक्चर आहे. इथून आतमध्ये गेलं की आपण जातो परत महादरवाजाकडे. हा आहे हा बिनी दरवाजा. इथून आपला प्रवास सुरू होतो आतमध्ये. इथं फलक पण लागलेले आहेत, सकाळी किती वाजता यायचं किंवा किती नंतर बंद होणार. तर साधारणतः नऊ वाजता वरती यायला एंट्री चालू होते आणि साडेपाच नंतर दरवाजे बंद होतात गडाचे, असा इथं उल्लेख केलेला आहे. तोरणा किल्ल्याची बांधणी इसवी सन तेराव्या शतकात झाली. त्यावेळी जी राजवट होती, बहमनी राजवट जी सत्ता होती, त्यांचा सरदार मलिक अंबर याने हा किल्ला जिंकून बहमनी राजवटीसाठी दिला होता.
तरुण चालताना दमत आहेत. इथे एक आजोबा आलेले आहेत. बाबा, काय वय तुमचं? पासष्ट वयाचे आजोबा आलेले आहेत आणि त्यांनी पन्नास किल्ले पूर्ण केलेले आहेत.
पन्नास पन्नास किल्ले झाले. कळसुबाई पण केलं.
त्यांनी कळसुबाई सुद्धा केलेला आहे.
बिनी दरवाजातून थोडंसं पुढं आलं की आपल्याला लागतो हा मेन दरवाजा म्हणजे महादरवाजा. याची तुम्ही बांधणी बघता अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे, जेणेकरून शत्रूला मारा कुठं करायचा हे अजिबात सुद्धा कळणार नाही. त्या काळची ही जी पद्धत होती बांधण्याची ही अतिशय सुंदर होती. तुम्ही बघताय हा आहे महादरवाजा. इथून आपण आतमध्ये एंट्री करणार. महाराजांनी गड काबीज केल्यानंतर गडाच्या डागडुगीचं काम सुरू केलं आणि डागडुगीचं काम चालू करत असताना कामगारांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले हांडे सापडले आणि याच हांड्याच्या ठिकाणी तोरणाजाई देवीचं मंदिर बांधलेलं आहे. चला तर ते पाहूया आता.
किल्ल्यावर आपल्याला तोरणजाई देवीचं मंदिर बांधलेलं पाहायला मिळतं.
कोटीद्वाराच्या तटबंदीच्या पाठीमागेच आपल्याला हे तोरणजाई देवीचं मंदिर लागतं.
मंदिरातून दर्शन घेऊन पुढे आलं कीच आपल्याला हे फलक दिसतात, जिथं टायमिंग दिलं आहे आणि इथं गडाची संपूर्ण माहिती देणारा हा एक नकाशा दाखवलेला आहे. इथून आपण चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी बघू शकता आणि त्या प्रकारे तुम्ही गडाचा पूर्ण विभाग पाहू शकता. गडावर लवकर येऊन आपण झुंजार माचीकडे आलो आणि खाली उतरण्याचा प्रयत्न करत होतो, पण सकाळी वातावरण एवढं खराब होतं की खालचं काही दिसत नव्हतं. मग आपल्याला काकांनी सांगितलं की थोड्या वेळ तुम्ही थांबा, समोर तुम्हाला जे दिसते तो आहे हनुमान बुरुज. आपण हनुमान बुरुजाकडे गेलो. इथून झुंजार माची दिसते, पण आज एवढं धुकं आहे की समोर काही दिसत नव्हतं. पन्नास फुटाच्या पुढं काही दिसत नव्हतं. मग आपण म्हटलं थोड्या वेळ जरा शांत बसावं, ज्यावेळेस वातावरण क्लिअर होईल त्यानंतर पूर्ण जाऊ म्हटलं. सकाळी लवकर उठून डायरेक्ट आपण आलो होतो आणि येताना सोबत काही खायला पण नव्हतं आणलं, ना बिस्किट ना काय. मग गडावर आपण पुढे येऊन बघतो तर ह्या दादानं मॅगी पार्टी चालू केली होती. मग याला रिक्वेस्ट केली, भाई आपल्याला मॅगी खायला दे, आणि चक्क दादानं मॅगी बनवली आणि आपल्याला मॅगी खायला पण दिली. भाऊ धन्यवाद आहे तुझे. दादानं बनवलेले कडक मॅगी चुलीवरची खाल्ली आणि आपण पुढं प्रस्थान केलं. आपल्या बॅगेत जेवढं काही सामान होतं कचरा इथं सगळा बॅगेत भरून ठेवलं, कारण गड केल्यावर कचरा करायचा नाही, आपली आपला कचरा आपली जिम्मेदारी समजून आणि आपण सगळा कचरा घेतला आणि पुढे निघालो आपण. दादानं दिलेलं मॅगीनं आपलं मन तृप्त झालं, एक ढेकर दिली आणि आपण प्रस्थान केलं झुंजार माचीकडे. आज तर ना झुंजार माचीचं थोडंसं जरा वातावरण खराब होतंच, पण म्हटलं चला आता सगळं सोबत आहोत तर नीट जाऊ. तुम्ही जर येताय तर तुम्ही चांगलं या, कारण हा रस्ता खूप डेंजरस आहे. आलो आलो भाऊ आलो. झुंजार माचीकडे जायला रस्ता नुसता भयंकर आहे, घसरा घसरी घसाला डायरेक्ट खाली मानकाच मोडतोय डायरेक्ट. बघा तुम्ही असला भयंकर रस्ता आहे. अरे बाप बापरे बाप. झुंजार माचीकडे जाण्यासाठी एक चोर दरवाजा लागतो. हा चोर दरवाजा तुम्ही बघू शकता. इथं म्हणजे नाही का जास्त मोठ्या लोकांना जाता येत नाही, कारण याच्यामध्ये अडकू शकतात. चला तर तुम्हाला दाखवतो हा चोर दरवाजा. देखो रास्ता, थ्रिलर एडवेंचर ट्रेक है आज का तो.
ये आदित्य कैसे निकला इसमें से?
झुंजार माचीकडे जायचा रस्ता येडागबाळ्यांसाठी नाही. इथं कमजोर दिलवाले नाही का म्हणजे येऊच नका, एकदम थ्रिलर विषय हा. इथं जर तुमची एक चूक तुमच्या खूप महागात पडू शकते. इथून जर खाली पडला तर तुम्ही सापडणार पण नाही. तुम्ही समोरून बघताय हा किती अवघड पॅच आहे इथं. आज आणि आज आज होता रविवार, रविवार असल्यामुळे जरा गर्दी पण जास्त होती. आपण कसं बसं करून खाली गेलो. चला तर आता पुढचा व्ह्यू बघूया झुंजार माचीचा. डोळ्याचं पारणं फेडणारा हा व्ह्यू असणार आहे. हे दिसणारं समोरचं विहंगमय दृश्य असं भासतंय की आपण स्वर्गात आलेलो आहे. हे स्वर्गच आहे. आणि तुम्ही समोर बघताय ही आहे झुंजार माची. ते समोर जो दिसतोय शेवटचा बुरुज आणि या बुरुजावर दिसणारा हा दिमाखात डौलणारा हा भगवा झेंडा. झुंजार माचीला ना पूर्ण सोनकीच्या फुलांनी वेढा घातला, जणू काय तिला चादर पसरली असं दिसत आहे. आपण सकाळी लवकर आल्यामुळे जरा झुंजार माचीवरती जास्तच धोका आहे. जर आपण थोडा उशीर केला असेल तर आपल्याला चांगलं दृश्य भेट.
झुंजार माची बघून झाली की आपण जायचं होतं आता मेघाई देवी मंदिराकडे. पण जाताना हा तुम्हाला असा हा रॉक पॅच लागतो, या दोरीच्या सहाय्याने तुम्ही वरती चढू शकता. आपण येऊन पोहोचलो आता मेंगाई देवी मंदिरात. हे मंदिर खूप प्राचीन आहे अशी आख्यायिका आहे. इथं तुम्ही बघू शकता आतमध्ये हनुमानाची मूर्ती आहे, छत्रपती शिवरायांची मूर्ती आहे आणि एक देवीची मूर्ती आहे. या तिन्ही देवतांचा आपण प्रणाम केला आणि आपण निघालो परत तोरणेश्वर मंदिराकडे. तर चला तोरणेश्वर मंदिराकडे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला दिसतो हा नंदी. याच्या आतमध्ये प्रशस्त असं हा मंदिर आहे आणि आतमध्ये आहे पिंड महादेवाची. तोरणेश्वर मंदिरात आपण दर्शन घेऊन झालं की आपण परत जातो कोकण दरवाजाकडे. कोकण दरवाजा हा भरभक्कम असा आहे. जर तुम्ही येताय तर दोन दरवाजा लागतात तोरणा किल्ला येण्यासाठी. एक कोकण दरवाजाने म्हणजे जो कोकणातून येतो आणि आपण जो आलो तो वेल्हे मार्गे, आणि हा समोर जो रस्ता जातो हा जातो बुधला माचीकडे.
तर माचीचं दर्शन घेतलं की प्रस्थान केलं बुधला माचीकडं.
तोरणागडावर सोनकीच्या फुलांनी सर्वत्र हाहाकार घातलेला आहे. सोबत आपण तर म्हटलं होतं इथं आपल्याला खूप काय बघायला भेटेल, पण आज एवढं धुकं आहे की धुक्यानेच आपल्या डोळ्याचं पारणं फिटलं आहे. जसं जसं धुकं कमी होईल तसं तसं नवीन नवीन दृश्य आहे. बघा तुम्ही बघताय आता धुकं गायब झालं. हा कोकण दरवाजाचा व्ह्यू दिसणारा एकदम कडक दिसतोय. धुकं आलं की परत गायब होतंय. समोर दिसणारा हा गुंजवणी नदीचा परिसर आहे आणि समोर दिसणारा तो कोकण दरवाजा. इथून सगळीकडचं दिसतं. जसं जसं धुकं कमी होईल तसं तसं आपण पुढे सरत गेलो आणि पुढे गेले की आपल्याला हा दिसतो बुधला माचीचा व्ह्यू, एकदम कडक दिसणारा. जसं धुकं गायब होईल तसं तसं दिसणारा हा कडक असा दृश्य डोळ्याचं पारणं फेडणारा आहे.
कोकण दरवाजातून जाऊन आपण पुढं बुधला माचीचं दर्शन केलं. बुधला माचीचं दर्शन झालं की आता प्रस्थान केलं आपण गड पायी उतार करण्यासाठी, कारण आता दुपारचे दोन वाजता आले ते आणि पोटात बरेच उंदीर पळायला लागलेत, तर त्यांना थोडंसं खाऊ घालावं लागेल. खुंखार रस्ता काढलाय आदित्य भाऊनी. अरे बाप, बख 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 नुसता खुंखार. प्रथम कार्य करायला गेलं काय रस्ता आहे का काय ह्यो, बापो, भयंकर रस्ता आहे नुसता ह्यो.
होय होय होय
हा ना, राव मळ्यातनं सगळं आपण चाललोय. आदित्य भाऊने नुसता भयंकर रस्ता काढलाय, नुसते घसरगुंडे, नेक्स्ट लेवल रस्ता आहे ह्यो. अरे बाप, मजा तो आएगा ना भाई. अरे बाप, अरे बाप, भाऊनीच केलंय सुरुवात. कोई नहीं बचेगा, सबका कटेगा यहाँ पे. अ भैया फुल रशी धर तू, काय धर, तुझा काय विषय नाही. कोई नहीं बचेगा, कोई नहीं बचेगा. इथंच पडलाय तो पण. आता एवढ्या जिकिरीचे प्रयत्न करत करत आलाय.
पोरांना बोलू इकडनं
जिकिरीचे प्रयत्न करताना तो सफल होतोय आणि आता होतोय झालाय तर त्याच्या पद्धतीने आलाय काम करत.
आणि इथं आपटला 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 आला नाही, आला नाही, आला नाही, आला.
त्यानं कसोटी पूर्ण केली, दहा रुपये बक्षीस त्याला. चला.
आणि हे.
आदित्य भाऊनं काढलेल्या अशा या घसरगुंडीच्या रस्त्यानं आपण कसंबसं सावरत आलो मेन गेटवरती. घेऊन जाऊ इथं.
अरे भाई म्हणलं आता गेला घेऊन चार जण खाली येऊ.
तोरणा किल्ला पूर्ण फिरून झाल्यानंतर हा जो रस्ता जो आहे हा जातो खाली. आपल्याला आता गावाकडे निघायचं होतं. दुपारचे दोन वाजून गेले होते. हाताखालची वाट नव्हती तरी नीट चालत चालत आपण खाली उतरलो. जाताना तुम्हाला या उभयचर प्राणी दिसतील, असे गांडूळ म्हणा जे काय असतील ते. जाताना आपल्याकडे बिस्किट शिल्लक राहिले होते, मग यांना बिस्किट टाकले. भाऊनं गपागप खाऊन गेले. सकाळपासून फक्त मॅगी खाल्ली होती. मग दादाला विचारलं, दादा काय खायचं? तर दादा म्हणला चल मस्त चिकन खाऊ. मग हॉटेल विसावाला आलो आणि कडक अशी चिकन थाळी खाल्ली आणि आपण पलायन केलं परत गावाकडे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.